नाही, मुळात आमचं अर्धनग्न आंदोलन हे सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या दारापासून तर मुख्यमंत्र्यांच्या दरवाजापर्यंत आहे. खऱ्या अर्थाने हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील 3 वर्षापासून त्या ठिकाणी गंभीर स्वरूपाचा दुष्काळ पडलेला आहे. शेतकरी कधी या ठिकाणी दुष्काळाने तर कधी अतिवृष्टीने पिचला गेला, मात्र सरकारची दानत झाली नाही की सरकारने शेतकऱ्याप्रती निर्णय घ्यावा व शेतकऱ्यांना अतिवृष्टी असेल, पीक विमा असेल द्यावा. सरकारने काही दिलं नाही. शेतकऱ्याच्या पदरामध्ये दमडी पडली नाही आणि पिकासाठी जे आम्ही कर्ज घेतलं होतं ते अव्वाच्या सव्वा पीक कर्ज या ठिकाणी झालेलं आहे. ते परतफेड करायचं कसं हा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्या समोर होता. वेळोवेळी मुख्यमंत्र्यांच्या दारावर आम्ही गेलो, पण या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला या ठिकाणी नागवा केलं. या अनुषंगानं जिल्हाधिकाऱ्याच्या घरापासून, जिल्हाधिकाऱ्याच्या दारापासून तर मंत्रालयाच्या दारापर्यंत आम्ही या ठिकाणी नागडं जाणार आहोत, कारण या सरकारने आम्हाला उघडं केलेलं आहे.
असं या सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं, आम्ही तुमचं सोयाबीन 6000 रुपयाने खरेदी करू आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. ना शेतकऱ्यांची सोयाबीन 6000 रुपयाने खरेदी होत आहे, ना शेतकऱ्यांचा सातबारा कोरा या ठिकाणी केलेला आहे. म्हणून या सरकारला त्यांची आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी, त्यांना तर आता शेतकऱ्यांचं लक्ष उरलं नाही, त्यांनी शेतकऱ्यांचं मतं घेतली आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी सत्तेमध्ये आले. परंतु या भारत देशात कृषीप्रधान असून शेतकऱ्यांना या ठिकाणी नागडं केलं जातं, उघडं केलं जातं. म्हणून या सरकारला त्यांनी दिलेल्या आश्वासनाची जागृती करण्यासाठी, त्यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी यासाठी आम्ही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदयाच्या दारापासून त्यांच्या मुख्यमंत्र्याच्या घरापर्यंत उघडं जात आहोत. कारण या सरकारनं शेतकऱ्यांना उघडं केलेलं आहे. आज ज्या काही आमचं कर्ज घेतलेलं आहे त्या बँका आमच्या दारापुढे नोटीस घेऊन येत आहेत. आज आमचा शेतकरी आत्महत्या करतोय, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, आम्हाला आमच्या या ठिकाणी योजना मिळत नाहीत, ना कुठल्या प्रकारचा पीक विमा मिळतोय, ना अनुदान वेळेवर मिळतो, ना रोजगार हमीचे कामं वेळेवर होतात. म्हणून या ठिकाणी आम्ही मुंबईला शेतकरी म्हणून या ठिकाणी प्राथमिक तत्वावर तुम्हाला या ठिकाणी काही शेतकरी दिसत असतील, परंतु आपापल्या मार्गाने शेतकरी आमचे मार्गस्थ झालेले आहेत. मोठ्या संख्येने तुम्हाला जर शेतकरी पाहायचे असतील तर तुम्ही मुंबईमध्ये उद्या आंदोलनाच्या वेळेस बघा, त्या ठिकाणी शेतकरी तुम्हाला त्यांच्या अडचणी घेऊन, त्यांच्या समस्या घेऊन मुख्यमंत्र्याच्या दारामध्ये अर्धनग्न दिंडी या ठिकाणी घेऊन जात आहेत. आणि त्याच्यामध्ये प्रमुख मागण्या असणार आहेत आमच्या आम्हाला जो काय आमच्या आमच्या बापाच्या घामाच्या दामाचा आम्ही 1 रुपया भरून पीक विमा काढला, त्या पीक विमाचा परतावा आम्हाला द्या, आमचं कर्जमाफी करा, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, रोजगार हमीचे जे काही कामं आहेत ते सुरळीत करा आणि शेतकऱ्यांना न्याय द्या. या मागण्या घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेनं जात आहोत. शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांना पीक विमा, रोजगार हमीचे कामे सुरळीत, रोजगार हमीचे कामे सुरळीत.